नमस्कार, मी श्रुती. कूक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. खमंग खरपूस गरमागरम थालपीठ खायला सर्वांनाच आवडतं. चला तर मग आपण थालपिठाची भाजणी कशी करायची ते पाहूया. धान्यांमध्ये फायबर, कर्बोदके, प्रथिने असतात. तसंच कडधान्यांमध्येही लोह, कॅल्शियम, व्हिटॅमिन्स असतात. त्यामुळे आपण भाजणी करताना धान्यांबरोबरच कडधान्याचाही वापर करणार आहोत.
भाजणी भाजण्यासाठी सर्वप्रथम आपण कढई गॅसवर ठेवून कढई तापत ठेवलेली आहे. कढई तापलेली आहे. आता सर्वप्रथम आपण बाजरी भाजून घेत आहोत. तुम्ही पाहू शकता तडतड तडतड असा आवाज येतोय. व्यवस्थित त्याच्या तडतडून लाह्या फुटेपर्यंत आपल्याला हे सगळं भाजायचं आहे. फार खालून आपल्याला तो झारा घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता हिरव्या बाजरीचा तांबूसर रंग झालेला आहे आणि पूर्ण रंग बदलून ती आता व्यवस्थित भाजली गेलेली आहे खरपूस छान. आता आपण गहू भाजायला घेतलेले आहेत. आता गव्हाच्या पण तडतडून लाह्या फुटतील, पण गव्हाचा काही फारसा रंग बदलणार नाही, कारण गहू ऑलरेडी ब्राउनिश कलरचे असतात. पण त्याच्या सगळ्याही लाह्या फोडायच्या नाही आहेत, कारण सगळ्या लाह्या फोडल्या तर ती भाजणी होऊच शकणार नाही. थोड्या थोड्या लाह्या फुटल्या पाहिजेत. तुम्ही पाहू शकता गहू खमंग आणि खरपूस भाजून झालेले आहेत आणि आता आपण हे काढून घेणार आहोत. आता आपण ज्वारी भाजून घेतोय. असा प्रत्येक पदार्थ वेगवेगळा भाजून घेतला की तो जास्त खमंग आणि खरपूस होतो आणि प्रत्येक पदार्थाचं कारण भाजण्याचं प्रमाण हे वेगवेगळं असतं, म्हणून प्रत्येक पदार्थ हा वेगवेगळा भाजायचा आहे. तुम्ही पाहू शकता पुरेसं तडतडायला लागलेलं आहे आणि लाह्या पण फुटायला सुरुवात झालेली आहे. ह्याच्या जास्त लाह्या फुटून उपयोग नसतं, हे पण लक्षात ठेवा. हे पहा, तुम्हाला यात पांढऱ्या पांढऱ्या लाह्या दिसतील. ही ज्वारी आता भाजून पूर्ण झालेली आहे. तुम्ही पाहू शकता ह्याचा सुद्धा थोडासा रंग तपकिरी आलेला आहे. आता पुढचा घटक म्हणजे आपण तांदूळ घेतलेले आहेत आणि हे तांदूळ पातळ असतात कम्पॅरेटिव्हली गहू, ज्वारी आणि याच्यापेक्षा, त्यामुळे आपल्याला ते पटापट भाजायचे आहेत, कारण ते कढईला लगेचच खाली लागतात. त्यामुळे आपण त्याचा फास्ट भाजून घ्यायचे आहेत.
तुम्ही पाहू शकता व्यवस्थित खरपूस भाजले गेलेले आहेत. तांदूळाचा रंग बदललेला आहे, ब्राउनिश झालेले आहेत तांदूळ. आता हे काढून घेऊयात. आता आपली ज्वारी, बाजरी, तांदूळ, गहू ही धान्य भाजून झालेली आहेत. आता आपण डाळी भाजायला सुरुवात करणार आहोत. हरभऱ्याची डाळ भाजायला घेतलेली आहे. हरभऱ्याची डाळ चिवट असते आतून, त्यामुळे ती आपल्याला व्यवस्थित भाजायची आहे. ती आतून कच्ची राहता कामा नये, नाहीतर ती भाजणीला जास्त चिवटपणा येतो आणि ती दळली पण जात नाही. तुम्ही पाहू शकता हरभऱ्याची डाळ खरपूस आणि खमंग भाजली गेलेली आहे. आता पांढरी उडदाची डाळ कढईमध्ये टाकलेली असून ती आपण खरपूस आणि खमंग भाजून घेत आहोत. खमंग आणि खरपूस भाजलेला असून याला छान वास पण सुटलेला आहे. ही छान झालेली आहे, डाळ भाजली गेलेली आहे. आता मुगाची डाळ टाकलेली आहे आणि ती सुद्धा आपल्याला उडदाच्या डाळीसारखीच खरपूस आणि खमंग भाजून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता तांबूसर डाळ भाजली गेलेली आहे. आता आपण ही काढून घेत आहोत. तुरीची डाळ घेतलेली आहे. आता तुरीची डाळ पण आपल्याला अशा पद्धतीनेच भाजायची आहे. व्यवस्थित तुरीची डाळ भाजली गेलेली आहे. आता आपण पुढचा घटक घेऊयात. पोहे घातलेले आहेत. पोहे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत, चांगले कुरकुरीत झाले पाहिजेत. पोहे व्यवस्थित कुरकुरीत भाजले गेलेले आहेत. पोहे आणि साबुदाणा या दोन सिक्रेट घटक घातले की भाजणी अतिशय छान चविष्ट होते आणि थालपीठ कुरकुरीत व्हायला मदत होते. म्हणून साबुदाणा आणि पोहे हा आवर्जून घालावेत. साबुदाणा व्यवस्थित भाजला गेला पाहिजे, कारण त्याच्यामधला चिवटपणा गेला पाहिजे. उपासाच्या भाजणीला आपण जसा भाजतो तसाच आपल्याला इथे हा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता साबुदाणा जो पूर्वीचा होता टाकलेला आपण, त्याच्यापेक्षा हा साबुदाण्याचे दाणे फुललेले आहेत. फुलले की समजायचं की त्यातला चिवटपणा गेलेला आहे आणि तो भाजून तयार झालेला आहे. आता आपली सगळी धान्य भाजून झालेली आहेत. आपण कडधान्याला सुरुवात करतोय. मी पहिल्यांदा चवळी घेतलेली आहे. असंच आपल्याला सगळं खरपूस आणि खमंग भाजायचं आहे. तुम्ही पाहू शकता चवळी भाजून झालेली आहे. व्यवस्थित ती खरपूस आणि खमंग भाजली गेलेली आहे. त्याचा रंग बदललेला आहे. मसूर भाजायला घेतलेले आहेत.
चवळीच्या कम्पॅरेटिव्हली मसूर पटकन भाजून होतात. तुम्ही पाहू शकता की रंग बदललेला आहे मसुराचा आणि मसूर भाजून झालेले आहेत. आता मी हिरवे मूग घेते. मी हिरवे मूग भाजायला घेतलेले आहेत. पूर्ण हिरवा रंग आहे, तो बदलेल तोपर्यंत खरपूस खमंग आपण भाजून घेत राहायचं. बरोबर भाजून झालं की त्याला छान वास सुटतो. असं घोळवत घोळवत भाजायचं आहे, म्हणजे ते सगळीकडनं छान भाजलं जातं, मध्ये कुठलेही दाणे कच्चे राहत नाहीत. तुम्ही पाहू शकता हिरवे मूग भाजून झालेले आहेत, त्याचा रंग बदललेला आहे, खमंग वास सुटलेला आहे आणि आता आपली इथे सगळी भाजणी भाजून झालेली आहे. आपली ही भाजणी भाजून सगळी तयार झालेले आहेत घटक आणि हे सगळे घटक आपण एकत्रित केलेले आहेत. आता हे सगळे थंड झाली की मग आपण गिरणीमध्ये दळायला देणार आहोत. दळताना त्यांना आपण रवाळ किंवा भरडसर दळायला सांगणार आहोत, म्हणजे थालपीठं व्यवस्थित थापली जातात. वाव, आपली भाजणी दळून आलेली आहे. अतिशय सुंदर घमघमाट येतोय. आता आपण ह्याची थालपीठं करणार आहोत.
कुटुंब मोठे असल्यामुळे मला 3 किलोचे भाजणीचं पीठ लागते, पण तुम्हाला मात्र मी सुरुवातीलाच 1 किलोचे प्रमाण लिहून दिलेले आहे. जर आपल्याला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.